भारतीय शेती नवतंत्रज्ञानामुळे काट टाकू पाहतीये. अकोला जिल्ह्यात तंत्रज्ञान स्नेही शेतकऱ्याने पेरणीचा नवा प्रयोग केलाय. अकोल्यातील राजू वरोकार आणि त्यांच्या कुटुंबियांनी जीपीएस कनेक्ट या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विनाचालक ट्रॅक्टरद्वारे सोयाबीन आणि तुरीची पेरणी केली आहे. जर्मन तंत्रज्ञानाचा maharashtraत पहिल्यांदाच वापर होत असल्याचा दावा वरोकार कुटुंबियांनी केलाय. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एका रेषेत सरळ पेरणी होत असल्याने शेतकऱ्यांसाठी सोयीस्कर ठरत असल्याचे ते म्हणाले. पाहूया कसं आहे विनाचालक ट्रॅक्टरद्वारे पेरणी करणारं ऑटो पायलट सोईंग टेक्नॉलॉजी.
कधी काळी पेरणी म्हटलं की मोठी लगबग असायची. बैल तिफण, तिफण मागे पेरणारी माणसं आणि आणखी खूप मोठा लवाजमा. पुढे कृषी क्षेत्रात क्रांती आली. बैलजोडी तिफण जाऊन ट्रॅक्टर आणि पेरणी यंत्र आलं. परंतु तंत्रज्ञानातील प्रगतीनंतरही ट्रॅक्टर चालवायला चालक हा लागतच होता. मात्र आता तंत्रज्ञान काही टप्प्याच्या पुढे गेलंय आणि विनाचालक फिरणाऱ्या ट्रॅक्टरचं स्टेअरिंग तुम्हाला कोणती जादू वाटेल. मात्र हे शक्य झालंय ऑटो पायलट सोईंग टेक्नॉलॉजीमुळे. अकोल्यातील वरोकार या शेतकरी कुटुंबानं आपल्या शेतात हा प्रयोग केलाय.
सर्वात महत्त्वाचं तंत्रज्ञानाची या गरज यासाठी पडली कारण लेबर प्रॉब्लेम हा खूप मोठा आहे. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या जरी असली तरी लेबर उपलब्ध होत नाही आणि शेती कामासाठी तर अजिबातच नाही. गेल्या काही वर्षात बदललेलं भारताचं चित्र, त्यामुळे लेबर शेती कामासाठी उपलब्ध होत नाही. मग आपण ट्रॅक्टरवर ड्रायव्हर बसवायचा किंवा आम्ही स्वतः पेरणी करायचो, पण पेरणीमुळे आपले आपण जे तास काढतो किंवा जी सरळ रेषेत पेरणी व्हायला पाहिजे ती होत नाही. मग जेव्हा मशागतीची वेळ होते, डवरणी आहे, वखरणी आहे, तेव्हा मध्ये पिकाचं खूप नुकसान होतं. पोटच्या गोळ्याप्रमाणे मुलाप्रमाणे वागवलेलं लहानाचं मोठं केलेलं पीक आपल्याच ट्रॅक्टरच्या पायाखाली, आपल्याच वखरणीखाली जेव्हा तुडवलं जातं ते दुःख एका शेतकऱ्याशिवाय दुसरा कोणी हे नाही करू शकत. मग त्याच्यातून थोडा सर्च केला की एका सरळ रेषेत पेरणी कशी करता येईल. गुगल आहे, यूट्यूब आहे, फॉरेनमध्ये कशी सरळ रेषेत पेरणी होते, तर मग ह्या मशीनचा शोध लागला. जर्मन टेक्नॉलॉजी आहे. ट्रॅक्टरला फिट होतं, स्टेअरिंग पूर्ण ऑटो पायलट होऊन जातं. त्याच्यासाठी शेताच्या कडेला एक ट्रायपॉडवर एक इन्स्ट्रुमेंट लावलं जाते, जे तुम्ही करून घ्याल त्याची, आणि ते डायरेक्ट सॅटेलाईटशी कनेक्ट असतं. म्हणजे सॅटेलाईट थ्रू तुमचा शेतीचा प्लॉट डिसाईड होतो आणि त्याच्या आतमध्ये एका सरळ रेषेत पेरणी होते. भविष्यात पिकाचं होणारं नव्वद पंच्याण्णव टक्केपर्यंत होणारं नुकसान या टेक्नॉलॉजीमुळे वाचतं आणि याच्यामध्ये अर्थातच शेतकऱ्याच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात भर पडते.
या तंत्रज्ञानात शेतात ट्रॅक्टरद्वारे पेरणी करण्यासाठी चालकाची गरज नाहीये. पेरणी अगदी सरळ होते. यासाठी जर्मन यंत्रणाचे आरटीके उपकरण लावण्यात येते. हे उपकरण शेतीच्या एका बाजूला ठेवावे लागते. जीपीएस कनेक्टद्वारे ते उपकरण ट्रॅक्टरशी जोडले जाते. हे उपकरण जर्मन बनावटीचे आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना साडेचार ते पाच लाख रुपये खर्च येतोय. पुढील काळात या प्रयोगाद्वारे अधिकाधिक शेतकरी अशी यांत्रिक पेरणी करण्यासाठी कृषी विभाग आता पुढाकार घेणार आहे.
बघा, आपण बघतो की अ, कृषी क्षेत्रामध्ये जे की आपण शेतीचे कामं करताना शेतकऱ्यांसमोरचं सगळ्यात मोठं जर कोणतं आव्हान असेल अ, आजच्या घडीला तर ते आहे अ, मजुरांचा अभाव, लेबरचा प्रॉब्लेम. त्याच्यामुळे हे नवीन तंत्रज्ञानावरती अ, आपण जसं म्हणतोय आपण राजीव शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, बोरोकरांच्या शेतामध्ये उभा आहोत, तर जर्मन तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी स्वयंचलित पद्धतीनं हे ट्रॅक्टरद्वारे अ, पेरणी करत आहे आणि त्यानंतर ते वखरणी वगैरे करणार आहेत. तर ह्या आमचं जे सध्या आता अ, कृषी संजीवनी सप्ताह सुरू आहे, त्याच्यामध्ये शासनाचं धोरणच हे आहे की आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार करणे आणि जे काही शेती- शेतीमध्ये आता तात्कालिक अ, आव्हान आहेत त्यातले विशेष करून लेबरचा प्रॉब्लेम, त्याच्यासाठी हे ख- खरंच एक गुणात्मक पद्धतीनं त्याच्यावरती आपण असं हे करतोय. तर चांगला उपक्रम आहे याच्यामध्ये.
पायलट प्रोजेक्ट पुढच्या आपण.
पण नक्कीच आपण अ, याच्यामध्ये आता जसं आता अ, राजेश भाऊ वरोकरांनी सांगितलं की ह्याचा हा जो सुरुवातीचा खर्च आहे जवळपास साडेचार लाख ते पाच लाखापर्यंत याचा अ, खर्च येतो. तर हे आपल्या भागामध्ये जे काही सीमांत आणि अ, अल्पभूधारक शेतकरी आहे यांना शक्य होत नाही, परंतु आपण शासनाच्या माध्यमातून यांचे हे गट स्थापन करून आणि आपल्या जे काही आत्मांतर्गत फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, शेतकरी उत्पादन कंपनी आहे, यांचं एकत्रीकरण करून चारशे पाचशे शेतकरी यांचे जे काही अ, क्षेत्र होणार आहे मोठ्या प्रमाणावरती, त्याच्यामध्ये आपण निश्चित याचे किती किफायतशीर याचा अभ्यास करून शासनाकडे आपण याचा प्रस्ताव नक्कीच सादर करूया.
भारतीय शेतीनं आता मळलेला वाटा सोडत नवतंत्रज्ञानाची कास धरणे आवश्यक आहे. याचं नाव तंत्रज्ञानाच्या माध्यमातून भारतीय शेतीला नवं रूप प्राप्त होऊ शकतं. अकोल्यातील जीपीएसचा वापर करीत पुढे ऑटो पायलट सोईंग तंत्रज्ञान याच बदलांची नांदी म्हणता येईल.